H T News India, सच के साथ.
आदिवासी समाज बांधवांचा संवाद मेळावा वाई गोरक्षनाथ येथे संपन्न. वसमत तालुक्यातील वाई गोरक्षनाथ येथे झालेल्या संवाद मेळाव्यात माननीय आमदार डॉक्टर संतोष टारफे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा आदिवासी समाजाचा मेळावा घेण्यात आला. आदिवासी समाजाच्या वसमत मतदारसंघातील काय अडीअडचणी आहेत, समाजावर किती अन्याय होत आहे, समाजातील सुशिक्षित बेरोजगार का झालेत, आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांच्या नोकर भरतीतील अनुशेष या बीजेपी व सहयोगी पक्षाच्या सरकारने आतापर्यंत का भरला नाही, अशा अनेक समस्यांचा पाढाच वाचून दाखवला. समाजावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी समाजाने संघटित होण्याची सध्या गरज आहे व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून त्यांना भरघोस मतांनी निवडून आणावे असे आवाहन डॉक्टर संतोष टारफे यांनी केले. प्रतिनिधी अशोक इंगोले, हिंगोली.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए H T News India.